स्नेहांकुर द रे ऑफ होप या पुणे येथील संस्थेमार्फत आसूद येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप. दापोली तालुक्यातील आसूद येथील जिल्हा परिषदेच्या तीन शाळांना पुण्यातील स्नेहांकुर द रे ऑफ होप या संस्थेमार्फत विद्यार्थ्यांना गुरुवारी शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. आसूद गावचे पोलीस पाटील विक्रांत बिवलकर यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा वृषाली दातार यांनी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. त्यांनी विद्यार्थ्यांना भारत देशाविषयी प्रेम, आदर, निष्ठा आणि प्रामाणिक राहण्याबद्दल सांगितलं.
मोठ्यांदा पाहिजे. शाबास. तर आता मी सांगणार ते आपण सगळ्यांनी मिळून करायचं बरं का, फक्त तुम्ही नाही, आम्ही पण. हा, आम्ही तुमच्याकडे काय काय म्हणून आलोय? आपल्या देशाचे प्रतिनिधी म्हणून आलोय, बरोबर? मग आपण सगळ्यांनी मिळून काय करायचं असेल? आपल्या देशाचं रक्षण करायचं, आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करायचं. आपल्या देशाचं नाव भारत आहे, पण भारत देशाचं नाव काय करायचंय? मोठं करायचंय, उज्ज्वल करायचंय ना सगळ्यांना? तुम्ही सगळे आमच्या बरोबर आहात का? आणि काय करायचंय उज्ज्वल करायचं म्हणजे 2च मिनिटं जसे आर्मीमध्ये जाणार आहे त्यांचं स्वागतच आहे, त्यांच्यामुळे आपण इथे जगतो की नाही छान. पण सगळ्यांना शक्य आहे का? आता आम्हाला शक्य आहे का बंदूक घेऊन सीमेवर जाऊन लढणं? पण म्हणून आम्ही देशाचं रक्षण करायचंच नाही का? असं होतं का सांगा बरं? नाही होत ना. मग आपण काय करायचं? आपण सगळ्यांनी आपल्याला दिलेलं काम प्रामाणिकपणे करायचं. सोपं आहे की नाही? करणार का? आता तुमचं काम काय आहे? अभ्यास करायचा, बरोबर. मग अभ्यास करून तुम्ही शिकणार, मोठे होणार, हो की नाही? मग मोठे झाल्यावरती फक्त आपण आपलं तर सगळं करणारच आहोत, पैसे कमवणार, आपण आपलं काम धंदा करणार, हो की नाही? पण जाणीव कुठली ठेवायची आहे की काम आपलं प्रामाणिकपणे झालं पाहिजे, आपल्या देशाचं नाव त्यांनी मोठं झालं पाहिजे, हो का नाही? आपण असं कुठलंही कृती करता कामा नये की ज्यांनी आपल्या देशाची मान खाली होईल, बरोबर? पटलं का सगळ्यांना? करणार का सगळे? नक्की? आम्ही पण करणार आहे तुमच्याबरोबर. सगळे करणार?
या उपक्रमात जिल्हा परिषद शाळा आसूद नंबर 1, जिल्हा परिषद शाळा आसूद नंबर 2, जिल्हा परिषद शाळा आसूद रेवाळीवाडी या शाळांमध्ये साहित्य वाटप करण्यात आलं. स्नेहांकुर संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा ॲडव्होकेट वृषाली जयप्रकाश दातार व त्यांचे बंधू अभिजित दातार, विवेक साने, राम फडके, सागर नातू हे पुणे येथून इथे आले होते. यावेळी आसूद गावचे पोलीस पाटील विक्रांत बिवलकर, महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष विलास शंकर बांद्रे उपस्थित होते. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.
संभाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय हर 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 भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे.